पत्रकारिता म्हणजे केवळ बातम्या नव्हे, तर समाज, संस्कृती आणि परंपरेला नवीन उंचीवर नेणारा संवाद. याचाच उत्कृष्ट नमुना म्हणजे ऐश्वर्या खोसला. The Indian एक्सप्रेसमध्ये उपसंपादक म्हणून काम करताना त्यांनी मीनवाईल बॅक होम या लोकप्रिय न्यूजलेटरद्वारे वाचकांशी नवीन नाळ जुळवली. विशेषतः गणेशोत्सवावर त्यांनी केलेले काम लक्षवेधी ठरले. त्यांच्या "How Ganesh Chaturthi Went from a Mumbai Tradition to a Global Celebration" या लेखात त्यांनी गणेशोत्सव मुंबईच्या गल्लीपासून जगभरात पोहोचला कसा, हे प्रभावीपणे मांडले. अमेरिकेतील लहान शहरांपासून ते विविध देशातील भारतीय समाजापर्यंत हा उत्सव सांस्कृतिक धागा बनला आहे, हे त्यांनी संवेदनशीलतेने उलगडले. पत्रकारितेतील अभ्यास आणि नवनिर्मितीसाठी त्यांना Nehru Fellowship in Politics and Elections हा मानाचा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कारामुळे त्यांच्या लेखणीला केवळ धारच मिळाली नाही, तर समाजाशी संवाद साधण्याची नवीन ताकदही मिळाली. संस्कृती, समाज आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रांना एकत्र बांधणारी त्यांची लेखनशैली आजच्या पत्रकारितेला प्रेरणा देणारी ठरली आहे. त्यांच्या या अनोख्या पत्रकारितेला आमचा सलाम.
तर आजच Bhartiya Firstच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा कोर्स मोफत मिळवा. पत्रकार बना, लोकशाही मजबूत करा. तर आजच Bhartiya Firstच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा व मानसशास्त्रीय समुपदेशक बना. हा.